आम्हाला राहणार तर आजची जी तारीख आहे सर ती अठ्ठावीस सप्टेंबर आहे आणि संपूर्ण राज्यात आज म्हणजे उघडीत दिलेली आहे म्हणजे एक, एक प्रकारचा म्हणजे जोर ओसरलेला आहे पावसाचा शेतकऱ्यांना काय सांगाल सर हवामान अंदाज म्हणजे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना की कि किती दिवस उगाड आहे अशी आणि केव्हा पावसाचा जोर वाढायला सुरुवात होईल त्याबाबत माहिती द्यावी खरं तर, तर पावसाचा जोर कधी वाढणार आहे का केव्हा वाढणार आहे शेतकऱ्यांना आपण मागच्याही सविस्तर आढावा दिलेला आहे मात्र काही बदल झालाय काही त्यामध्ये नवीन काही अपडेट्स आहेत का, का याबद्दल आपण आज बोलूया तर नक्कीच महाराष्ट्रामध्ये आज पाहतोय आपण काही ठिकाणी वारे जोराने आणि ढगांची गर्दी तशाच प्रकारे आहे जोर मात्र काही प्रमाणात ओसरला आहे पण ज्या भागात जोर मी उशिरा वसळला सांगितलं त्या ठिकाणी उशिरा वसळतोय तो म्हणजे धुळ्याचा आणि जळगावचा बहुतांश भाग जवळपास सत्तर टक्के भागांमध्ये अजूनही बुरबुर हलक्या सरी आहेत त्यामध्ये नंदुरबार पण येतोय नाशिक क्षेत्रातला काही मोजका भाग येतोय अशा प्रकारे वातावरणामध्ये हा बदल झालेला आहे तर आज दुपारनंतर संध्याकाळच्या वेळेला किंवा मध्यरात्रीपर्यंत काही ठिकाणी पावसाच्या सरी कोसळणार आहेतच तो नेहमीप्रमाणे सांगितलेलाच भाग म्हणजे खानदेशामधले धुळे वगैरे नाशिकचा सिन्नर सट्टाणा परिसरात काही मोजक्या भागांना जळगावमध्ये बऱ्याच ठिकाणी तर हा पाऊस बुलढाण्यातील काही भागांना संध्याकाळी किंवा मध्यरात्रीपर्यंत सक्रिय होण्याचे चान्सेस आहेत अमरावतीमध्ये सुद्धा आज काही मोजक्या ठिकाणी हा पाऊस पडेल पण दक्षिण महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये काही किरकोळ भाग वगळले तर पावसाची शक्यता फक्त जगाला वातावरण एवढीच असणार आहे मोठा काही पाऊस या भागांमध्ये आज आहे आणि उद्या नाही आहे तर उद्याची कंडिशन आपण बघूयात कोणतीच तारीख म्हणजे एकोणतीस तारखेला जे काही पालघर ठाणे जो, जो भाग आहे कोकण किनारपट्टी लगत कारण की शेतकरी आता तिकडले पण जागृत झालेत त्यांच्या काही कमेंट्स माझ्या चॅनलवरती होत्या आणि ते म्हणणं असं आहे की आमच्याकडे पण प्रिडिक्शनच सांगत चला म्हणजे अंदाज सांगत चला तर त्यांच्याही पट्ट्यामध्ये मुंबईसह काही भागांमध्ये पाऊस कोसळणार आहे पण तो पहिल्यासारखा कोसळणार नाहीये त्यामध्ये व्याप्ती जर सांगायची म्हटलं तर पंचवीस आणि तिसष्ट टक्के एवढी आहे उद्याच्या डेटला छत्रपती संभाजीनगरचे काही मोजके भाग नाशिकच्या काही भागांना संततधार पाऊस शक्यता आहे पण मित्रांनो भाग जास्त नाही आहे पंचवीस तीस टक्के त्यामुळे पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांना आता घाबरायचं काही कारण नाही उद्याची कंडिशन सोलापूरच्या तुरळक ठिकाणी पावसाची आहे त्यामुळे ह्या शेतकऱ्यांनी आपल्याला काही सोयाबीन असेल भयमूक काढणी चालू असेल सर्व सतर्क राहायचं सांगलीमध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस पडेल आणि सगळ्यात महत्वाचे अपडेट असे आहे कर्नाटक भागांसाठी तुमच्याकडे जरी ऑडियन्स नसला तरी माझ्याकडे शेतकऱ्यांचा ऑडियन्स आहे आणि ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या शेतकऱ्यांच्या युट्यूबवर चॅनल मित्र आहेत जसं की तुम्ही आहेत तर त्यांच्याकडे माझ्या थमनेलनुसार जे माझे फोटो असतील त्यावरती हा अंदाज ते बघतात ओपन करून पाहतात आपल्या भागात तुडकर साहेब नक्कीच अंदाज दे त्यांचा एक आहे समज तर हुबळी बेळगाव विजापूर या भागात देखील उद्या विजांच्या कडकटासह पाऊस होणार आहे त्यामुळे थोडस लातूरने आणि सोलापूरने जे बाउंड्री लगतचे भाग आहेत सांगली सोलापूर लातूर नांदेड सुद्धा थोडाफार इकडं धर्माबाद परिसर आहे याने थोडं अलर्टवरती राहायचं आहे कारण की संध्याकाळच्या वेळेला सिस्टम बनू शकते आता बघूया सोमवार महाराष्ट्रासाठी काय सांगतोय तो सोमवारी सर रत्नागिरी पासून एक अरबी समुद्रामधन एक हायप्रेशर क्रिएट झाले आहे त्यामुळे बाष्पांचे ढग देखील त्या वाऱ्याबरोबर येतात त्यामुळे सांगलीला मेघगनेसह सा पावसाचा रडार बनणार आहे त्या रडारवरती काही जिल्हे मोडत आहेत त्यामध्ये सातारा पण येतोय सांगली पण येतोय आणि सोलापूर लातूर धाराशिवचा काही जो मी कर्नाटकचा कडीचा सा भाग सांगतोय तसंच पद्धतीने काही अलीकडे पलीकडे सुद्धा होऊ शकतो वीस पंचवीस किलोमीटरने तर अशा शेतकऱ्यांनी थोडं सतर्क राहायला पाहिजे आहे त्यानंतर महाराष्ट्राला एक पुन्हा एक पावसाची तारीख काही प्रमाणात घेऊन येते ते म्हणजे मंगळवारचा दिवस आहे एक एक तारीख असं समजूया तर मुंबईनुसार या भागांमध्ये सुद्धा गरमीची लेवल वाढणार आहे गरमीची लेवल वाढल्यामुळे स्थानिक पावसाची शक्यता देखील संभावते तो म्हणजे लातूर वगैरे भाग आहे उर्वरित महाराष्ट्र या तारखेला कमी झालेला पाहायला मिळेल म्हणजे खानदेशचा भाग बराचसा कमी झालेला पाहायला मिळेल तो पण उद्या आणि पर्व तर मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात आणि विदर्भात कमीच आहे पण खानदेशमध्ये एक दोन दिवस जास्त प्रभाव असल्यामुळे म्हणजे प्रभाव इतका नाहीये की पण जे शेतकऱ्यांच्या जमिनीवरती सारखाच पाऊस येणार असे गाव असतात मोजके त्यांच्या भागात हा टेन्शन आता कमी होणार आहे तो म्हणजे सोमवार आणि मंगळवारचा कालावधी असणार आहे त्यानंतर महाराष्ट्राला पुन्हा दोन तीन तारखेनंतर मेघ सह पाऊस शक्यता आहे आणि हा व्याप्ती जरी कमी असला तर मेघ योजनेसह राहणार रा आहे आणि जो आपण ऑक्टोबर महिन्याचा पहिल्या आठवड्यामध्ये पाऊस येण्याची चान्सेस पहिलेपासून सांगतोय आठ दिवसापासून सांगतोय दहा दिवस झाले त्याला तर अशा शेतकऱ्यांनी सहा पासून चक्क अकरा पर्यंत सुरुवातीला व्याप्ती कमी असेल पण नऊ दहाच्या मध्ये किंवा सात आठच्या मध्ये ही व्याप्ती वाढायला सुरुवात होईल तोपर्यंत आपण लाईव्ह घेतच जाणार असता काही चॅनल आहे त्या चॅनलवरती देखील आहेत तोपर्यंत आपले सोयाबीनचे काम आणि पावसाचा दहाग आपल्या मनातून थोडा काढायचा आहे आणि कामे करत राहायचे आहे ज्या शेतकऱ्यांचे आतापर्यंत जे काही मका पीक असेल सोयाबीन पीक असेल त्याची नासाडी झाली असेल तर महाराष्ट्र शासनाचे काही विमा कंपन्याचे काही आपल्याला ऍप्स आहे त्या ऍप्सचे मागे आपल्याला क्लाईम वगैरे करून घेत चला अ नक्कीच या काळाचा आपल्याला फायदा होईल आणि विविध माध्यमातून याची देखील माहिती दिली जाते आणि अंदाज कर करून हा त्याचा सल्ला असेल तर तुमच्याकडे अजूनही काही शेतकऱ्यांचे प्रमुख प्रश्न असतील जेणेकरून ती मांडू शकता हा सर म्हणजे हा जो पाऊस आहे तो म्हणजे आता परत असा एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस या तारखेला राज्यात जसा पाऊस पडलाय तसाच पाऊस असणार आहे का आता म्हणजे पुढे हो नक्कीच तसाच पाऊस असणार आहे मात्र जिल्हे तिचे काही वेगळे आहेत जिल्ह्यानुसार मी मेंबरशिप मध्ये माहिती मांडणी केलेली आहे आणि अद्यापही कुठल्याही चॅनलवरती ती माहिती मी दिलेली नाही कारण की प्राईम मेंबरशिप मित्रांचं असं असतं की त्यांना त्यांचे प्रश्न व्यवस्थित समजायला पाहिजे आमच्या कमेंट्स घ्यायला पाहिजे आणि त्यामुळे चॅनलची प्राईम मेंबरशिप त्यांनी घेतलेली आहे त्यामुळे तीस तारखेला तुम्हाला याची सगळी डिटेल्स मी तुम्हाला देणार आहे आणि तुम्ही पाहू शकता इतरही तज्ञांनी काल प्राईम मेंबरशिपला हजेरी लावून आज त्यांच्या अंदाज त्यांनी आत्ता बदलले दोन तासापूर्वी हा त्यामुळे बी अलर्ट रहा आणि विशेष म्हणजे येत रहा आपल्या लाईव्ह ला सुद्धा तो लाईव्ह सुद्धा खूप महत्वाचा आहे आणि एक गुड न्यूज पण आहे दोन हजार पंचवीस मध्ये प्रायमेंबरशिप ही सर्व्हिस बंद करणार आहे सगळ्या शेतकऱ्यांना ती माहिती आपण पुरवणार आहे कारण की जोपर्यंत आपल्या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होत नाही तोपर्यंत ही सर्व्हिस असणार आहे आणि मला विश्वास आहे दिवाळीपर्यंत बराचसा आपला शेतकरी वर्ग आपल्याला सपोर्ट करणार आहे आणि राहिलेला जो सत्तर पत्तेचाळीस हजार शेतकरी वर्ग आहे नक्कीच उन्हाळ्यामध्ये पूर्ण करणारे त्यामुळे दोन तारखेपासून दक्षिण महाराष्ट्र सोलापूर सांगली भाग हे जे तुम्हाला मी आता सांगितले अशा पद्धतीनं काही प्रमुख कमेंट असते अजून विचारू शकता हा सर म्हणजे सोयाबीन काढणीला म्हणजे आता जवळपास किती दिवस येतात समजा ज्यामध्ये ते सोयाबीन काढू शकतात म्हणजे सवनी करू शकतात किंवा विभागानुसार वेगवेगळे आहेत खान्देशाला चार तारखेपर्यंत धोका नाहीये दक्षिण महाराष्ट्राला मात्र स्थानिक वातावरणाची भीती कायम आहे एक दोन तारखेला थोडस कमी होईल पण त्याही तारखेला काही बाउंड्री लगतचे भाग आहेत कर्नाटक त्यांना त्रासच आहे त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना आता भीती वाटत होती त्यांनी पाच तारखेपर्यंत आपले आपल्या आवरून घ्यायचे पाच तारखेनंतर सिस्टम सक्रिय होणार आहे त्यामध्ये नंतर, नंतर बीड जिल्हा असेल नांदेड जिल्हा असेल लातूर जिल्हा असेल या भागांमध्ये परत धाराशिव पट्ट्यामध्ये पर विजांच्या कडकडाट पावसाचं आगमन होणार आहे त्यामुळे अलर्ट रहा पाच तारीख शेवटची फायनल तारीख आहे मराठवाड्यासाठी खांद्यासाठी नंतर मात्र ही कंडिशन मोठ्या प्रमाणात वाढू शकते याची पूर्वकल्पना आपण दिली आहे देणारही आहे आणि चक्क ही माहिती आठ आग दिवस अगोदरच दिलेली आहे की गोल्डन चान्स येणार आहे तुमच्याही मध्ये ते अवेलेबल आहे बाय चान्स कधी वेळ मिळाला तर ती शेतकऱ्यांना फॉरवर्ड करत चला नक्कीच शेतकरी सपोर्ट असतील शेतकऱ्यांनी आपले जुने अंदाज बघायचे म्हणजे एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस चे त्यामध्ये शेतकऱ्यांनी ऐकायचं म्हणजे की तोडकर साहेबांनी कसं कसं सांगितलं कोणत्या गावाला पाऊस पडणार म्हणजे कोणत्या जिल्ह्याला कोणत्या तालुक्याला तर त्या दिवशी ते झालेलं आहे तुम्ही शंभर टक्के पहिले रेकॉर्डिंग बघा आणि विशेष म्हणजे कसं आहे सर की जवळपास महाराष्ट्रातून परतीचे वारे सुरू आहेत पण अजूनही अद्यापही गेले नाहीत पंधरा ऑक्टोबर पर्यंत तरी जाणार नाहीत असा अंदाज आहे त्यामुळे अलर्ट वरती राहायचंय आणि ज्यावेळेस मी मोकळी देईन त्यावेळेस बिन्हास्त कामं करायचे पण ज्यांना मी किचकट कंडिशनचं सा वातावरण सांगितलं उदाहरणार्थ दक्षिण महाराष्ट्रामध्ये सांगितले जिल्ह्यात आता पहिली रेकॉर्डिंगमध्ये तर अशा शेतकऱ्यांनी सावधगिरीने काम करायची बाकी काही अडचण नाहीत सोयाबीन साठी हा गोल्डन चान्स आहे नंतर गोल्डन चान्स कमी होणार आहे पण ज्यावेळेस उदाहरणार्थ उद्या काय होणार आहे हे लाईव्ह मध्ये पण सांगणार आहे काही मोजके तालुके वगैरे असतील भीती आहे का आमच्या भागामध्ये सोयाबीन चेकन जाणार काही त्रास आहे का, का वगैरे गोष्टी सगळ्या आपण तिथे डिक्लेअर करणार आहेत हा सर शेतकऱ्यांना सांगेल तुमचे काही जे प्रश्न असतील ते कमेंट मध्ये जर टाकाच परंतु तुमचे जर मोठे प्रश्न असतील म्हणजे किचकट प्रश्न असतील तर ते तुम्हाला लाईव्ह मध्येच विचारावं लागेल इकडे विचारणं जमणार नाही कारण की मग शेतकऱ्यांना सांगतोय की आपल्या युट्यूबवर जायचं तोडकर हवामान अंदाज सर्च करायचं चॅनलवर विजिट करायचं तिथे तुम्हाला लाईव्ह भेटतील लाईव्ह मध्ये डायरेक्ट तुम्ही प्रश्न टाकू शकता लगेच तुम्हाला तोडकर सर उत्तर देतील तिथे नक्कीच धन्यवाद म्हणजे त्यामुळे सगळ्यांनी तोडकर हवामान अंदाज चॅनलला भेट द्या म्हणजे नजर अंदाज नका करू सगळ्यांनी सर्च करा, करा, कर कर करा। सबस्क्राईब का करा म्हणतोय आम्हाला ते काही वाढवायचं नाही परंतु सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला ते व्हिडिओ तिथे लवकर दिसत जाईल होम पेजवर नक्कीच नक्कीच हा त्यासाठी सबस्क्राईब करा म्हणतोय सर शेतकऱ्यांना कारण की ते व्हिजिट करतायत आणि ते गायब होऊन जात आहे मग ते सापडत नाहीत चालेल सर धन्यवाद हा सर आणि शेतकऱ्यांना सांगेल की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना नक्की शेअर करा थँक्यू